Jalgaon जिल्ह्यातील शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगरचे तिसरे राज्यस्तरीय शिवबालकिशोर व युवा मराठी साहित्य संमेलन डिसेंबरमध्ये होणार आहे. देवाची आळंदी, जिल्हा पुणे येथे या संदर्भात नुकतीच फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवचरण उज्जैनकर यांच्या अध्यक्षतेखाली CS Swati Runwal यांच्या पुणे येथील कार्यालयामध्ये फाउंडेशनची पुणे जिल्हा कार्यकारिणीची मीटिंग घेण्यात आली आहे. या प्रसंगी फाउंडेशनचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये फाउंडेशनची पुणे जिल्हा कार्यकारिणी, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्यकारिणी सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. उज्जैनकर फाउंडेशनचे यापूर्वीचे राज्यस्तरीय व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुऱ्हा, काकोडा, मुक्ताईनगर, बोरी, फोंडा, गोवा, पन्हाळगड, खामगाव, अमरावती आदी ठिकाणी यशस्वी आयोजित करण्यात आलेले आहेत. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रचारासाठी डॉक्टर उज्जैनकर हे विविध उपक्रम, त्याचप्रमाणे मराठी साहित्य संमेलन आयोजित करीत असतात. महाराष्ट्रामध्ये त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.